नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दररोज एकच कमेंट असते, सर कधी आहे निकाल, कधी आहे निकाल आणि कधी आहे निकाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो कधी आहे निकाल. तर बघा मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर फक्त एक काम करायचं आहे, तुम्हाला लाईक करायचं आहे, लाईक सर्वांनी करायचं आहे. आणि थोडक्यामध्ये आपण कट ऑफवरती सुद्धा चर्चा करूया. आज बरेच दिवस झाले या संदर्भात सुद्धा आपण बोललेलो नाही. ओके, बघा कुठंतरी आरोग्य विभाग गड्ड याचा निकाल कधी हे जाणून घ्यायची सर्वांना उत्सुकता आहे. परंतु बघा एक गोष्ट आपण विसरलेलो आहे की आरोग्य सेवक, बघा एक गोष्ट विसरलेलो आहे, निकालाची उत्सुकता सर्वांना की गड्डचा निकाल कधी लागेल आरोग्य विभागाचा, पण हे सुद्धा विसरलेलो आहे आपण की आरोग्य सेवकचा निकाल कधी लागेल. ओके, तर बघा आरोग्य सेवकचा सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे ना केव्हा निकाल लागेल, बघा सॉरी परीक्षा केव्हा होईल. तर थोडक्यामध्ये बघा परीक्षा केव्हा होईल, तर माझ्या मते बघा या महिन्यात जर झाली, शेवटच्या हप्त्यामध्ये जर आरोग्य सेवकची एक्झाम आली तर ठीक, नाहीतर मित्रांनो कुठंतरी एप्रिल मे मध्ये आपली एक्झाम होऊ शकते, मे मध्ये. बघा आता थोडंसं तुम्हाला एक सांगतो, संपूर्ण आरोग्य सेवक तयारी जर तुम्हाला माहिती आहे, आरोग्य सेवकचा सर्वांनी फॉर्म भरलेला आहे, तर फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला मित्रांनो आपण सर्व गोष्टी प्रोव्हाइड करत आहे, ज्यामध्ये तुम्हाला 10 फुल मॉक टेस्ट मिळणार आहे, तांत्रिक डायरी मिळणार आहे, चालू घडामोडीची नोट्स मिळणार आहे, ज्यामध्ये 3000 प्रश्न असतील. इथं जवळपास तुमचे 4,500 ते 5,000 क्वेश्चन कव्हर केले जातील. ओके, 5,000. त्यानंतर बघा 2000 GK one liner notes असणार आणि दररोज 55 प्रश्नांची मॉक टेस्ट होईल. ओके, आता राहिला प्रश्न आपला कधी आहे निकाल, हे सुद्धा सांगतो. बघा एक अंदाज आहे आपला, एक अंदाज असा आहे की जिथून आपल्याला नेहमी माहिती मिळत असते तिथून थोडीशी हिंट मिळालेली आहे. आज रात्री बघा, आज रात्री नाहीतर उद्या, काय म्हणत आहे मी, आज रात्री बघा, आज रात्री किंवा उद्या, आज रात्री किंवा उद्या सकाळी या दरम्यान केव्हाही निकाल लागू शकतो मित्रांनो. आता केव्हाही निकाल लागू शकतो. सर्वांनी काय करायचंय, थम्सअप करायचं आहे मित्रांनो. दाट शक्यता आहे की आताच लागणार आहे निकाल. ओके, दाट शक्यता आहे आता, यापासून कोणीही रोखू शकत नाही निकालापासून. आज नाही तर उद्या हा निकाल लागणार आहे म्हणजे लागणारच आहे. म्हणून सर्वांनी काय करायचं आहे माहिती आहे का मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, आवडली असेल इन्फॉर्मेशन तर. आणि मित्रांनो एक गोष्ट आपण विसरलेलो आहे ते सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वक आता बघा तुम्ही काय विसरलेले आहे एक्झामच्या बद्दल, की बघा एक गोष्ट विसरलेच आहे तुम्ही, मला माहिती आहे काय, तर आरोग्यसेवक.
आरोग्य विभाग गड्डचा निकालाच्या बाबतीत सर्वांना माहिती आहे, परंतु आरोग्य सेवकचा फॉर्म सुद्धा भरलेला आहे आपण, हे विसरलेलं आहे. त्याकरता तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायचीच आहे. नमस्कार सर्वांना, नमस्कार. कधी येईल बघा, आज नाही तर उद्या. ओके डन, एवढं पक्का आहे की आज नाही तर उद्या हा निकाल येणार आहे म्हणजे येणार आहेच, याला कोणी रोखू शकत नाही. याबरोबर प्रिपरेशन सुद्धा झाली पाहिजे. म्हणून तुम्ही काय करा, हा जो काही कोर्स आहे हा सुद्धा तुम्हाला परचेस करायचा आहे आणि चांगल्या प्रमाणे प्रॅक्टिस करायची आहे. ओके बघा, आता कट ऑफ विषयी चर्चा करूया. कोण सेफ आहे बघा, या रिझल्टची सर्वच काय करत आहे, सर्व लोक काय करत आहे, उत्सुकतेने हा निकालाची वाट बघत आहे. तर मी तुम्हाला सांगतो, कुठंतरी तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल, ओपन कॅटेगरीचे जर तुम्हाला बघा जवळपास 170, 165 ते 170, बघा 165 ते 170 प्लस जर असतील तर तुम्ही सिक्युअर आहे. तसेच बघा EWS मध्ये जर एक विचार जर केला तर 160 ते 165च्या दरम्यान तुम्हाला जर स्कोर असेल तर तुम्ही सुद्धा एकदम 100% सिक्युअर आहे, याच्यापेक्षा कमी सुद्धा जाईल. जय गंगाराम. बघा यानंतर बघा OBCचा कट ऑफ किती जाईल तर बघा 155 ते 160च्या दरम्यानचे जेवढे काही विद्यार्थी आहेत हे सिक्युअर आहे. बघा हे जे आहे ना हा आकडा इकडचा, हे 100% सिक्युअर आहे म्हणजे आहेच. ओके, 100% सिक्युअर आहे ते. यानंतर बघा SCचा विचार जर केला तर SCचा 150 ते 155च्या दरम्यानचे जेवढे काही विद्यार्थी आहेत हे सिक्युअर आहेत. बघा 155 जे विद्यार्थी आहेत ते 100% काय तर सिक्युअर आहेत. ओके, यानंतर बघा STचा जर विचार केला तर बघा 145 ते 150. आणि बघा महिलांसाठी तुम्हाला सांगतो डायरेक्ट काय करा माहिती आहे का, याच्यातून 10-10 मायनस करा लेडीजसाठी. हे झाला मेलचा कट ऑफ, जनरलचा कट ऑफ, मेल किंवा जनरल. ओके, यामध्ये मेल आणि फिमेल दोन्ही आल्या जनरलमध्ये. ओके, आता जर फक्त फिमेलचा जर विचार केला तर डायरेक्ट तुम्हाला सांगतो ओपन कॅटेगरीमध्ये आहे तुम्ही, तर तुम्हाला 155 ते 165 जर स्कोर असेल तुमचा, यापेक्षाही खाली जाऊ शकतो निकाल. ओके, यानंतर बघा इथं सुद्धा तुम्हाला डायरेक्ट खाली जायचं आहे 150 ते 155 दरम्यान. त्यानंतर इथं काय तर बघा 145 ते 150 OBC साठी, आणि SC साठी काय तर बघा डायरेक्ट 140 ते 145 जरी स्कोर असेल तर तुम्ही सेक्युअर आहे. ओके, लक्षात ठेवा. सर आरोग्य विभाग ग्रुप डी संभाजीनगर ओपन प्रकल्प आहे, 103 मार्क होईल का? होऊ शकते. प्रकल्पग्रस्ताचं काही सांगता येणार नाही, कारण की आपल्याकडे बघा प्रकल्पग्रस्ताचं का बरं सांगता येणार नाही, कुठल्याच प्रकारचा डेटा अवेलेबल नाही. डेटावर आपण काय करतो माहितीये का, तुम्हाला माहिती आहे ॲज अ प्रोफेशन मी कोण आहे तर डेटा अनालिस्ट आहे, सर्वांना माहिती आहे ॲज अ प्रोफेशन मी कोण आहे, डेटा अनालिस्ट आहे. तर माझ्याकडे रॉ डेटा जर असला तर त्याच्यातून आपण अचूक असा अंदाज काढू शकतो. ओके, कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत यावरती व्हिडिओ बनवायचा आहे का? तुम्ही जर तयार असाल व्हिडिओ बघण्यासाठी तर मी यावर सुद्धा व्हिडिओ बनवतो, माझ्याकडे आहे इन्फॉर्मेशन. ओके, त्यासाठी मला ती PDF अगोदर ओपन करावी लागेल, शोधावी लागेल, त्यानंतर तुम्हाला हे प्रत्येक गोष्ट सांगतो कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले होते. बघा प्रत्येक गोष्टीचं बारकाईने विश्लेषण करून तुम्हाला सांगत आहे, कुठंतरी जनरल ओव्हरऑल सांगत आहे. एवढा कट ऑफ जाईल, हा जनरलचा कट ऑफ, हा फिमेलचा कट ऑफ. ओके, फिमेलचा कट ऑफ हा. उद्याच्या तारखेमध्ये काय होईल तर निकाल लागायला बघा आज नाहीतर उद्या, आज रात्री नाहीतर उद्या काय होईल, निकाल लागेल म्हणजे लागणारच आहे. बघा अशा बघा ज्यांनी ज्यांनी आपल्याला आतापर्यंत तलाठीची न्यूज दिली त्यांनीच ही न्यूज दिलेली आहे. ओके, तलाठी वगैरे सर्व ज्या ग्रुपवरून आपल्याला अपडेट मिळत असते त्या ग्रुपवरच हा अंदाज आहे की निकाल लागणार आहे म्हणजे लागणार आहे, आज रात्री नाहीतर उद्या सकाळी. ओके, ठीक आहे, धन्यवाद सौरभ सर. सर्वांनी काय करा माहिती आहे का, व्हिडिओला थम्सअप करा, लाईक करा. जेवढे विद्यार्थी लावेत सर्वांनी थम्सअप करायचंय, लाईक करायचंय जबरदस्त. आणि मित्रांनो परत एकदा सांगतो, तुम्ही खरोखर फक्त गड्डच्या निकालाच्या आशेवरच आहे. ओके, गड्ड निकालाच्या संदर्भात आशेवरच आहे, परंतु मित्रांनो हे गड्डचे आरोग्य विभागाचा निकाल पाहिजे तुम्हाला, परंतु लक्षात घ्या हे गड्डची पोस्ट आहे आणि आरोग्य सेवक बघा आरोग्य सेवक हे ग्रुप सी ची पोस्ट आहे, यांच्यापेक्षा कुठंतरी वेटेज जास्त आहे, म्हणून याची सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे. अहो संपूर्ण तयारी फक्त 200 रुपयामध्ये आपण करून घेत आहे, ज्यामध्ये तुम्हाला 10 फुल मॉक टेस्ट असतील. आणि बघा हे फक्त 10 फुल मॉक टेस्टच नाही तर दररोज तुमची 55 प्रश्नांची मॉक टेस्ट राहील, ज्यामध्ये 40 प्रश्न तांत्रिकचे असतील आणि 15 प्रश्न जीकेचे. बघा तांत्रिक डायरी मिळत आहे तुम्हाला, अशी तांत्रिक डायरी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. अचूक असं 2 महिन्याचं बघा, सॉरी 3 महिन्यापासून सलग 10 लोकांची जी काही टीम आहे ते अनालिसिस करत होती. सलग जेवढे एक्झाम पेपर होते ते सर्व चाळून बघितले, सर्व कॉमन क्वेश्चन काढले. ओके, सर्व बघा कॉमन प्रश्न निग्लेक्ट केले आणि जे युनिक क्वेश्चन आहे ते काढले. जे 16 टॉपिक देण्यात आले होते, 16 बघा सर्वांना माहिती आहे आरोग्यसेवकसाठी 16 काय आहेत तर बघा टॉपिक आहेत आपल्याला तांत्रिकसाठी, तर त्या सर्वच्या 16च्या 16 टॉपिकवर मित्रांनो आपण नोट्स काढलेली आहे, म्हणून तुम्हाला हे परचेस करायचीच आहे. फक्त या नोट्सचीच किंमत मित्रांनो 300-400 आहे, परंतु या 300-400ला कमी करून ग्रामीण भागातील बघा हा विद्यार्थी ग्रामीण भाग बघा आरोग्यसेवक बनण्याची कोणाची इच्छा असते तर ग्रामीण भागातील, आणि ग्रामीण भागामध्ये सध्याचा जर विचार केला तर रोजगार नाही आहे. आणि मित्रांनो त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त 200 रुपयामध्ये आपण हे सुविधा उपलब्ध करून दिली. म्हणून मित्रांनो माझी कळकळीची विनंती आहे, 500-600 रुपयाचे पुस्तक आपण घेतले, परंतु त्यापेक्षा जर तुम्ही फक्त 200 रुपयाची जर नोट्स घेतली आणि दररोज जर या 55 प्रश्नांवरती म्हणजे 110 गुणांवरती प्रॅक्टिस केली, 110 गुणांवरती कुठं तुम्ही तरी तुम्ही इतर विद्यार्थ्यांपेक्षा एकदम फास्ट होऊन जाणार आहे. ओके, त्यातल्या त्यात बरोबर तुम्हाला चालू घडामोडीची नोट्स सुद्धा मिळते आणि बघा जीकेची नोट्स सुद्धा मिळत आहे. म्हणून तुम्हाला हे सांगत आहे, परचेस करू शकता, जबरदस्ती नाही, इच्छा असेल तर करा. फक्त एक काम करा, व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. ओके, हो सर नक्की बनवा. हो सर आज लागल, कारण त्यांच्या वेबसाईट एक पण नोटिफिकेशन नाही आज त्या डेटची लागण्याची शक्यता आहे. अपडेट एकदम व्यवस्थित आहे, निकाल लागणारच आहे. परंतु मित्रांनो निकालच नाही तर तुम्हाला आरोग्यसेवकची तरी तयारी चांगल्या प्रमाणे करायची आहे, म्हणजे करायचीच आहे. इथं नाही झालं तर इथं होऊनच जाईल तुमचं 100%, कारण की वेळ भरपूर आहे, वेळ भरपूर आहे, त्याकरता सांगत आहे, जीव तोडून सांगत आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. सर्वांचे मनापासून धन्यवाद.